गाड्या बाहेर काढायला ना सगळ्या, आम्ही सगळं बाहेर काढायला पूर्ण गाड्या, सहकार्यच करायला. आणि आमच्या जवळपास 60-70 हजार गाड्या आधी त्यांनी तिकडं ग्राउंडवर नेऊन लावल्यात. मोकळा आहे, मोकळा आहे. चला आता मला आराम करू द्या, धन्यवाद. आराम करू द्या, मोकळा आहे मार्ग, मोकळा आहे.
दादा, उपोषण कसं असणार, उपोषण कसं असणार आहे ते एकदा सांगा.
सुरू झालं आमरण उपोषण, बेमुदत आमरण उपोषण कडक सुरू झालं.
उपोषण म्हणजे काही खाणार नाही, पिणार नाही.
काय नाही, बसलो बसलो आता. चलो धन्यवाद. आपण दुपारी बोलू, दुपारी बोलू, दुपारी. पुढारीच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो, खूप शुभेच्छा त्यांना वर्धापन दिनाच्या.
दादा, एकीकडे मुख्यमंत्र्यांना काय सांगणार आहात?
पहिल्यापासून गोरगरिबांचा आवाज उठवला त्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा.
मुख्यमंत्र्यांना काय सांगणार आहात? मुख्यमंत्र्यांना काय सांगायचं?
मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे, करोडो लोक मुंबईत आणले म्हणजे आम्हाला माज मस्ती नाहीये. आमच्या मागण्याची सगळी अंमलबजावणी करा आणि गोरगरीब मराठ्यांचा सन्मान करा. हे मराठे मरेपर्यंत तुम्हाला विसरणार नाहीत. आणि आमची परवानगी आत्ताची आत्ता वाढवून द्या, ते पण आम्हाला सहकार्य करा. तुम्ही जर अडथळे आणले तर पुन्हा महाराष्ट्रातला मराठा समाज मुंबईकडे निघेल. मी जागा सोडणार नाही.
शिंदे मुख्यमंत्री असताना तुम्हाला नवी मुंबईतून परतावं लागलं होतं, तेव्हा आश्वासन मिळालं होतं, त्यानंतर सगळ्या मागणी फेटाळली. आता तीच मागणी फेटून करताय का?
सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी केल्याशिवाय मी उठणार नाही. चला धन्यवाद, चला मला आराम करू द्या.
दादा, मुख्यमंत्र्यांना काय आवाहन करता?
केलं, केलं.
पाहतोय की मनोज जरांगे यांनी सध्या या ठिकाणी उपोषण जे आहे ते सुरू केलेलं आहे आणि.